श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. शिमला मिरची जास्त कुणाला आवडत नाही, पण जर या पद्धतीने शिमला मिरची बनवली तर नक्कीच सगळ्यांना आवडेल. तेल आपलं गरम झालेलं आहे. मोहरी, जिरे, लसूण. ही रेसिपी इतकी छान आहे की जो एक चपाती खात असेल तर तो अजून चपाती मागून खाणार, इतकी छान रेसिपी आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा. शिमला मिरचीची रेसिपी जास्त कुणाला आवडत नाही, पण या पद्धतीने केली तर नक्कीच सगळ्यांना ही रेसिपी आवडेल. शिमला मिरची आणि कांदा या पद्धतीने बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित लाल रंगावर परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने कांदा व मिरची व्यवस्थित परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ, हळद, याच्यात एक चमचा दही टाकलेला आहे, तर दहीमुळे खूप छान चव येते ह्या रेसिपीला. चवीनुसार चटणी. हे पहा, आपली भाजी आता तयार झालेली आहे. याच्यात थोडं बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट घालते.
आपली भाजी तयार झालेली आहे. गॅस आता बंद करूया. आणि शेंगदाण्याचं कूट जे आहे ते ऑप्शनल आहे, टाकायचं असलं तर टाका, नसेल टाकायचं तर तरी चालेल.